चला तर आज आपण दोरीचे टोक कसे शेवटतात हे आपण पाहूया. मग ह्या दोरीचे टोक शेवटण्याची आपल्याला गरज का भासत असते? कारण हे जे टोक असतं, जर हे टोक आपण शेवटलं नाही किंवा त्याला जर आपण दोरा बांधला नाही तर काय होत असतं, हे सुटत असतं. मग याच्यासाठी काय केलं जातं तर दोरीचे टोक शेवटणे याला म्हटलं जातं. आलं लक्षात? फॉर एक्झाम्पल इथे तुम्हाला आकृती दिलेली आहे बघा. या ठिकाणी हा दोर आहे, ती दोरी या बाजूला वाढत गेली आहे, रनिंगमध्ये या बाजूला, बरोबर. मग या दोरीला आपल्याला काय करायचं आहे तर हे टोक जे आहे ते शेवटायचं आहे. मग सुरुवातीला आपण पाहूया की या ठिकाणी आकृती दिली, हा जो आहे दोरा, तर या ठिकाणी एक लूप तयार केलेला आहे. त्या लूपच्या आतमध्ये एक दोरा जो आहे तो पूर्ण गुंडाळलेला आहे. ते आपण एका कृतीच्या साहाय्याने पाहूया. तर ही पहा, याला आपण दोरी समजूया. ही म्हणजे काय आहे? दोरी आहे आणि हे टोक आहे ते आपल्याला शेवटायचं आहे. मग त्याच्यासाठी कसं शेवटलं पाहिजे तर सर्वप्रथम दोरा जो आहे त्या दोऱ्याचे एक लूप तयार करूया आपण. त्या दोऱ्याचं काय करूया, एक लूप, साधं लूप तयार करूया. लूप तयार केल्यानंतर ना तो ज्या बाजूला दोरी आहे त्या बाजूला शिल्लक ठेवायचा आणि हे जे टोक आहे लूपचं ते मोकळं ठेवायचं. त्यानंतर ना हा दोरा याला गुंडाळायचा, अशा प्रकारे गुंडाळून घ्यायचं. त्यानंतर ना जे दोऱ्याचं राहिलेले टोक जे आहे ते काय करायचे तर या लूपमध्ये टाकायचं. या लूपमध्ये असं टाकायचं. टाकलं तर हे जे शिल्लक राहिलेलं आहे ते काय करायचे, ओढायचे असं. आणि या ठिकाणी अशा प्रकारे ही जी दोरी आहे याला आपण दोरी समजले, तर अशा प्रकारे हे लूप दोरीचं टोक शेवटणे होत असतं. आणि हा जो राहिलेला दोरा आहे तो काय करायचा, कात्रीने कट करून घ्यायचा. आलं लक्षात? धन्यवाद.